ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घटप्रभा नदीचे पाणी कालव्यातून लवकरच सोडू, मंत्री सतीश जारकीहोळी. उगार खुर्द ते प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. कृष्णा नदीत पाण्याची कमतरता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातून पाणी अजून सोडले नाही. घटप्रभा नदीचे कालव्यातून पाणी सोडण्याचा प्रयत्न चालू आहे. गोकाक येथे सहा टीएमसी पाणीसाठ्यासाठी बंधारा बांधण्यात येईल, असे उगार खुर्द येथे चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचाराच्या जाहीर सभेत बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी सांगितले.
यावेळी आमदार लक्ष्मण सवदी यांनी कागवाड अथणी मतदारसंघातून जास्त मत देण्याचे आश्वासन त्यांनी दिलं. आमदार राजू कागे यांनी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे. प्रियांका जारकीहोळी यांना आशीर्वाद देऊन बहुमताने निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी J D S Kagwad S C S T अध्यक्ष रमेश भिर्डीकर, भाजप नेते सुभाष खटारे यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांचा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उमेदवार प्रियांका जारकीहोळी म्हणाल्या, काँग्रेस पक्ष गरीब महिलांसाठी गॅरंटी जाहीरनामा सादर केला आहे, तो सर्व नागरिकांना उपयोगी पडणार आहे. चिकोडी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकवून जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलं. यावेळी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, आमदार राजू कागे, आमदार लक्ष्मण सवदी, आमदार महेंद्र तम्मुन्नावर, माजी आमदार काका पाटील, वीरकुमार पाटील, श्याम घाडगे, सदाशिव बुटाली, मोहन शहा, आमदार विश्वनाथ वैद्य, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष चिंगळे, दिग्विजय पवार देसाई आदी आजी माजी आमदार कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.